नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कृषी विभाग कोल्हापूर यांचा जो गुणवत्ता यादी आलेली आहे तर 12 मार्च 2024 रोजी, तर त्याच्या संदर्भातला निकालासंदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. कोल्हापूर विभागातील कृषी सेवक पदाच्या भरतीसाठी जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आली होती. IBPS मार्फत 45% गुणांची अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराचे गुणवत्ता यादी जी आहे तर ती वेबसाईटवर krishimaharashtra.government.in या वेबसाईटवर 12 मार्च 2024 रोजी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी ज्या उमेदवारांनी कोल्हापूर जिल्ह्याचा कृषी सेवक या पदासाठीचा फॉर्म भरला होता त्यांचा निकाल जो आहे म्हणजे गुणवत्ता यादी जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. तर त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये डेटा देण्यात आलेला आहे कॅटेगरीनुसार, मग संपूर्ण डिटेलमध्ये याच्यात देण्यात आलेलं आहे. तर मग याच्यामध्ये मिळवलेले गुण जे आहेत ते उमेदवाराने, तर त्याच्यासाठीचं हे अपडेटेड व्हिडिओ आहे. तर रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, डेट ऑफ बर्थ आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आहे, अप्लाय कॅटेगरी कोणती ते देण्यात आलेलं आहे, टोटल मार्क्स का किती आलेले ते देण्यात आलेले आहे. हे संपूर्ण डिटेल जे आहे कोल्हापूर कृषी सेवक या पदासाठीचं, तर ते PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्हाला जर ते पाहायचं असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे सरकारी नोकरी जाहिरात ते तुम्ही नक्की जॉईन करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व तुम्ही कोणत्या विभागाचा कृषी सेवक या पदासाठीचा अर्ज केला होता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे मार्क्स कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करून जाऊ शकता. धन्यवाद.